माझ्या राजाचं नाव, माझ्या शिवाचं नाव.
छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की.
उजळली पहाट, या बाबाची भरली करतवा, या बाबाची भरली करतवा, बाबाची भरली करतवा. सद्गुरुनाथाला पाहतो गो, भक्ताच्या हाकेला धावतो.
जोडी आली पाहिजे तुमच्या यूट्यूब चॅनलवर.
TV channel आहे आपलं, यूट्यूबले आहे.
आमच्या गावात परब्रह्म श्री दत्तगिरी महाराज यांची ही 145 पुण्यतिथी सोहळा थाटामाटात साजरा होत आहे. जवळपास 45 वर्षाची परंपरा या गावामध्ये आहे. 45 वर्षापासून या गावामध्ये सतत याच पद्धतीनं भव्य दिव्य असा हा सोहळा साजरा केला जातो. या सोहळ्यात 7 दिवस हा कार्यक्रम चालतो. भागवत सप्ताह आणि रोज कीर्तन, हरिपाठ या माध्यमातून कुठेतरी कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनसुद्धा या माध्यमातून केले जाते. गावात सातही दिवस रामधून निघते. सातही दिवस रामधून निघत असताना कुठंतरी गावाची स्वच्छता, गावात रांगोळ्या आणि गावाचं हे जे वातावरण आहे हे पूर्णपणे भक्तिमार्गात लिप्त होऊन जाते. आणि आमच्या गावात शेवटल्या दिवशी जवळपास 20 ते 25 हजार लोकांचा महाप्रसाद या निमित्त गावात होते. या कार्यक्रमाला सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक एकत्रित येऊन दत्तगिरी महाराजच्या कार्यक्रमात सहभाग करतात. विशेष म्हणजे बाहेरचे लोक हे श्रद्धास्थान म्हणजे कुठंतरी आमच्या गावाची जे संजीवन समाधी आहे, महाराष्ट्रात अशा काही समाध्या आहे की त्या संजीवन समाधी आहे, त्यातील एक दत्तगिरी महाराजची समाधी ही संजीवन समाधी आहे. या दत्तगिरी महाराजामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या करजगावला ओळख मिळाली आणि ही ओळख टिकवण्यासाठी दत्तगिरी महाराजचं जे महात्म्य आहे हे लोकांना कळावं यासाठी संपूर्ण गाव एकत्रित येऊन हा सोहळा मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करतो. धन्यवाद.
दत्तगिरी महाराज, स्वामी दत्तगिरी जयंती हे आहे, हे 145वा वर्ष चालू आहे आणि दरवर्षी हे 8 दिवस याचा कार्यक्रम, 7 दिवस भागवत आणि 8व्या दिवशी याचा महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो. येथे 20-25 हजार भाविक हे शेवटल्या दिवशी कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात, येतात, महाप्रसादाचा लाभ घेतात आणि दररोज सकाळी 7 वाजतापासून कार्यक्रम चालू होतात आणि रामधून हे ते स्वच्छता यांचं परिपूर्ण गाव हे भक्तिमय होऊन हे ह्या कार्यक्रमात विलीन होतात.
संपूर्ण त्याचा गावकरी आणि बाहेर येणारी जी मंडळी आहे हे पूर्णपणे याचा महाप्रसादाचा लाभ घेता. आजूबाजूच्या ज्या खेडे आहे, म्हणजे वरुड तहसील आणि मोर्शी तहसीलच जर नाही तर पूर्ण हे महाराष्ट्रातील लोक येथे आणि जे बाहेरगावले जे नातेवाईक आहे, मुली आहे करजगावचे, ह्यासुद्धा दिवाळीला नाही येणार पण ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात.
आमच्या येथे भव्य दिव्य प्रमाणात हा कार्यक्रम तर नियोजन केलं जाते आणि व्यवस्थित सगळं पार पडते. हा 145वा पुण्यतिथी महोत्सव आहे आणि सगळं हे तुम्हाला दिसतेच आहे, सगळं भव्य दिव्य. बाकी
आम्ही हेच सांगू इच्छितो की आमच्या गावावरच नव्हे तर या परिसरातील सर्व भाविकावर महाराजांची अपार असं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी या करजगावमध्ये एक पंढरपूरमय वातावरण या दिवसाला बनत असते आणि सर्वांचं सहकार्य लाभून या कार्यक्रमाला भव्य दिव्य असं रूप येऊन महाप्रसाद जवळपास 25 ते 30 हजार लोकसंख्येचा भाविकांचा या ठिकाणी साजरा होत असतो आणि होऊन राहिलेला आहे. त्या महाप्रसादाची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या गावातील तरुण कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि आता आपण त्या कामी लागलेलो आहोत आणि हा कार्यक्रम जवळपास आपल्याला 2 वाजतापासून महाप्रसादाचा वितरण चालू करायचं आहे आणि 6 वाजता बंद करायचं आहे. महाराजांचं आमच्याच गावावर नव्हे तर या भोवतालच्या परिसरावर आशीर्वाद आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
करजगाव गांधीघर येथे स्वामी दत्तगिरी महाराज यांची ही संजीवन समाधी आहे. महाराष्ट्रामध्ये असे काहीच ठिकाण आहे का तिथे संजीवन समाधी, जशी आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली होती, त्याचप्रमाणे करजगावमध्ये स्वामी दत्तगिरी महाराजांनी संजीवन समाधी घेतली आहे. जवळपास 145 हा कालखंड पहा, 145 वर्ष हे सातत्य या गावातल्या लोकांनी, जे आमचे पूर्वज असेल त्यांनी ह्या भागवत सप्त्याचं टिकून ठेवलेलं आहे. 7 दिवस भागवत सप्ताह असते, गावामध्ये रामधूम असते, हरिपाठ असते आणि प्रत्येक दिवशी कीर्तन असते.
तुम्ही मंदिराजवळ या, मी आहो
कालच भारुडाचा कार्यक्रम झाला. भारुडाच्या माध्यमातून कुठंतरी समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे.
मंदिराजवळ, मी थांबतोच तिथं. तुम्ही कुठं पाहत राहिले?
लोक जे व्यसनाधीन झालेले आहे ते व्यसनाधीन झालेल्या लोकांना त्याच पद्धतीनं भारुडाच्या पद्धतीने कुठंतरी सोंग घेऊन कुठंतरी समाज प्रबोधन या ठिकाणून मोठ्या प्रमाणात होते.
हो, तर तुम्ही दत्तगिरी महाराज देवस्थान करजगाव आल्यावर दत्तगिरी महाराज देवस्थान विचारा. करजगाव गांधीनगर. आता सध्या आहे कुठं तुम्ही?
इथे रक्तदान शिबिर सुद्धा झालेलं आहे, आता चालू आहे.
आता आहे पण
आणि काही दिवसाअगोदर म्हणजे 2 दिवसाअगोदर इथे शिबिरसुद्धा झालेलं आहे.
हा, करजगावला आल्यावर फोन करा, किंवा सरळ दत्तगिरी महाराज देवस्थान विचारा.
या एवढा मोठा भव्य दिव्य जो कार्यक्रम आहे, जर तुम्ही बाजूलाच गेले तर आमचं जे स्वयंपाकची जी व्यवस्था आहे ते जर बघून घ्या. कार्यक्रम होतात पण इथं शिस्त आणि शिस्तबद्ध कार्यक्रम, एवढ्या मोठ्या लोकांचा जो 25 ते 30 हजार लोकांचा जो महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, त्या महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये पंगत असते आणि पंगतीमध्ये जे शिस्त असते, सगळे लोक जे आहे वाढणारे मुलं आहे ते चप्पल न घालता वाढणं करतात. महिला आहे, पुरुष आहे, गावातले सगळे जे आहे हा. आणि दत्तगिरी महाराजला आमच्या गावामध्ये सर्व धर्माचे लोक मानतात. ते इथे जात धर्म पंथ महाराजांच्या ठिकाणी म्हणजे सगळे विसरून या संपूर्ण कार्यक्रमाला हातभार लावतात. आणि हा एवढा मोठा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला जवळपासचे आसपासचे जे गावातील लोक आहे, इथेच आता पिंपळखुटाचे सरपंचसुद्धा आहे, उपस्थित आहेत, ते सुद्धा इथं श्रम करतात. म्हणजेच महाराजांवर त्यांच्या वर जी श्रद्धा आहे, त्यांची जी लीला आहे ती अगाध आहे. ते संकटात लोकांच्या धावून येतात, त्याचप्रमाणे लोकसुद्धा त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. धन्यवाद.